प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्यामुळे बऱ्यापैकी गुन्हेही कंट्रोल झाले आणि चांगल्या प्रमाणे डिटेक्शन झालेलं आहे.
ओके, चल मी हा बाईटच मी पहिले ब्रीफ पहिले मी ब्रीफ करतो. आवाहन आणि बाईट हे एकत्र करूया. प्रश्नोत्तर ऑफकोर्स, निवेदनानंतर प्रश्नोत्तर. आजच्या ह्या प्रेस कॉन्फरन्ससाठी आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणा सर्वांना माहिती आहे की शुक्रवार, शनिवार आणि रविवार म्हणजे 20, 21 आणि 22 जूनला पालखीचं आगमन पुणे शहरामध्ये झालं होतं. ह्या पालखीच्या निमित्तानं लाखो भाविक ह्याच्यामध्ये सहभागी होते. हे करत असताना ग्रामीण भागातील पण मोठ्या प्रमाणावर महिला ह्याच्यामध्ये सहभागी होत्या आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं आहे की काही चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळ्यासुद्धा ॲक्टिवेट झाल्या. ह्या अनुषंगानं आम्ही गुन्हे शाखेमार्फत कारवाई केली असता जवळपास 20 मंगळसूत्र आणि गंठणं ही काही महिलांकडनं ताब्यात घेण्यात आली आहे आणि त्या अनुषंगानं 3 गुन्हे हे दाखल करण्यात आले. ह्यासोबतच जवळपास एका गँगकडनं 14 मोबाईल हे सुद्धा हस्तगत करण्यात आले आहे आणि मोबाईल चोरीच्या अनुषंगानं सुद्धा वानवडी, हडपसर आणि लोणी काळभोर ह्या पोलीस स्टेशन्समध्ये 3 वेगवेगळे गुन्हे सुद्धा नोंदवण्यात आले. ह्यातले बरेचसे गंठणं आहेत ते अजूनही कोणीही क्लेम केलेले नाही. माझी आपणा सर्वांच्या निमित्तानं नागरिकांना आवाहन आहे, विनंती आहे की जर हे गंठनांपैकी कोणाचं काही चोरीला गेलं असेल ह्या गेल्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला योग्य तो गुन्हा नोंदवून कायदेशीर कारवाई करून जे पीडित आहे त्यांना त्यांचं गंठन किंवा मंगळसूत्र हे परत करता येईल. याच्यामध्ये बरेचसे गर्दीमध्ये रेटारेटीमध्ये कटिंग करणे किंवा ओढणे अशा स्वरूपाचा प्रकार घडलेला आहे. मोस्टली याच्यात कटिंगच करण्यात आलेला आहे.
गँग इंटरलॉक्स आहे का?
नाही, इंटरकनेक्टेड नाही आहे, दोन्ही वेगवेगळ्या गँग्स आहेत. जसं मी म्हटलं की काही ही जी मोबाईलवाली जी गँग आहे ही झारखंड राज्यातली साहेबगंज ह्या भागातली ती गँग आहे आणि ज्या गंठन करणारे जे आहेत ते लातूर, उदगीर, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा ह्या भागातले ती मंडळी आहेत.
सर, हे जे आरोपी आहेत,
किती अटकेत आहेत याच्यात आणि हा मुद्देमाल किती येतो?
सहा. ह्याच्यामध्ये गंठनांचा जो मुद्देमाल आहे आम्ही आमच्या प्रेस नोटमध्ये दिला आहे, जवळपास 20 लाखाचा तो मुद्देमाल आहे आणि याच्यामध्ये 6 आरोपी अटकेत आहेत.
सर, याच्यात जे आपण नाव नमूद केलेलं आहे, तर असं नावाने असं वाटतं हे महिला आरोपी आहेत, त्यांच्या सोबत एक पुरुष आरोपी.
रेकॉर्डवरील आहे ते गुन्हेगार?
तर हे ह्यांचा कनेक्शन कसं आहे, म्हणजे हे एकाच गँगचे आहे?
एकाशी संबंधित आहे. तर पुरुष पण बरेचदा चेन्स घालतात, जी काय म्हणतात गोप, तर त्यांचं पण त्यांनी केलं असावं, मोस्टली कनेक्टेडच आहे.
सर, रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत का?
आपण
यांचा काही रेकॉर्ड चेक केला या सहा आरोपींचा?
ह्या 6 आरोपींचा रेकॉर्ड चेक केला आहे. त्यामध्ये एक आरोपी आहे गणेश विलास जाधव. त्या आरोपीवर सोलापूर शहरमध्ये फौजदार चावडी पोलीस स्टेशन असेल, सदर बाजार असेल, ह्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहे. त्याचप्रमाणे दुसरी जी महिला आहे बबिता सूरज उपाध्ये, ह्या महिलेवर लातूर जिल्ह्यातील अहमदपूर, देवणी, मुरुड ह्या पोलीस स्टेशन्समध्ये, तिसरी जी आरोपी आहे रीटा कांबळे, हिच्यावर सुद्धा मुरुड आणि उदगीर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. ही सगळी रेकॉर्डवरचीच आरोपी आहेत.
सापडले कसे म्हणजे? म्हणजे वारीत गर्दीत दिसले की
नाही, ते आमच्या गुन्हे शाखेचं जे कौशल्य आहे त्यांनी आपलं कौशल्य वापरून ते आरोपी अटक केलेले आहेत.
सर, अजून काही असा प्रकार त्या 3 दिवसात घडलाय का?
बरं सर, याच्यात बरं, याला एक जोडून प्रश्न आहे सर, पोलिसांचे काही मोबाईल चोरून गेलेत काय?
नाही, आमच्याकडे तरी असं काही रिपोर्टिंग नाही. एक आणि आपल्या प्रश्नाला मी उत्तर देईल की आमच्याकडे ट्रॅफिकच्या नियोजनापासून तर बंदोबस्त सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी होते आणि गर्दीमध्ये अशा प्रकार करण्याकरताच क्राईम ब्रांचच्या टीम्स आम्ही लावल्या होत्या आणि त्यांनी ते त्यांचं काम केलेलं आहे.
सर, या व्यतिरिक्त काही
नाही,
या व्यतिरिक्त अजून काही त्या 3 दिवसात घटना अशा घडल्यात का ज्या रेकॉर्डवरती घेतल्यात आपण?
इनपुट्स होते काय असे काही चोऱ्या आलेले आहेत?
किती चोरीच्या घटना घडल्या या काळामध्ये?
या व्यतिरिक्त
मी पहिले यांना पोटेंना उत्तर.
सर, एकूण या गुन्ह्याव्यतिरिक्त अजून किती गुन्हे त्या 3 दिवसात वेगळे काही गुन्हे?
रजिस्टर्ड आहेत का आणि एकूण चोरीचे किती गुन्हे दाखल झाले?
नाही, मी आत्ता जे आहे हे 3 + 3 हे 6 गुन्हे जे आम्ही आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रिकव्हरी करून जे केलेले आहेत ते आहेत. ह्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशन्सला सुद्धा काही गुन्हे हे डेफिनेटली रिपोर्टेड असतील. दुसरा जो तुमचा काय प्रश्न होता?
जेवढे किती गुन्हे दाखल केले?
तुमच्याकडे दाखल झाले किती रिकव्हर झालेले?
ही सगळी रिकव्हरी करूनच गुन्हे दाखल केले.
एकूण गुन्हे किती झाले?
6 पेक्षा जास्त असतील ते, मी त्याची माहिती काही आत्ता नाही आहे माझ्याकडे.
नाही नाही नाही, तसं नाही. फिर्याद काय काय आलेत का इतर ठिकाणी? असे काही चोरीला आपला माल गेलाय असं काही फिर्यादी जास्त आहेत का? माल असा काही गंठन असेल, मोबाईल असेल, अशा चोरीच्या घटना वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला या पालखी दरम्यान कोणी दाखल केलेत का? त्याचा आकडा किती आहे?
त्याचा माझ्याकडे आत्ता आकडा नाही आहे, तो घेऊन मी आपल्याला तेही देतो की ह्या पालखीच्या संदर्भाने काही गुन्हे नोंद आहेत का. आपल्या सगळ्यांना बोलवण्यामागचा उद्देशच हा आहे की ही जी रिकव्हरी आहे त्याची त्या अनुषंगाने गुन्हे हे कमी दाखल आहेत. ज्यांना चोरीला गेलेला आहेत तर त्यांनी पोलिसांपर्यंत यावं, आपापला गुन्हा नोंदवून घ्यावा आणि त्यांचं गंठन जे आहे ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांना परत देण्यात येईल.
मोबाईल आणि याच्या व्यतिरिक्त मोटरसायकल वगैरे असे काही गुन्हे नोंद झाले का चोरीचे या काळात?
मी तुम्हाला तेच सांगतो की त्याची माझ्याकडे आत्ता माहिती ही नाही आहे. मी आपल्याला संध्याकाळपर्यंत काही झाले असतील तर ती देतो ना. ओके, चालेल, thank you. हा, याच्यात अजून एक मला अजून एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे की विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये त्याचा उल्लेख केला आहे. ओ मामा, एक मिनिट मामा. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेव्हा पालखी एंटर झाली आळंदीतून तेव्हा सुद्धा काही लोकांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यामध्ये 18 लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे आणि संबंधित DCPंनी त्यांना जे आहे ते MCR मध्ये पाठवलेलं आहे. Thank you. द्या सगळ्यांना चहा द्या. झालं का पांडेजी सवाल जवाब? चलो, thank you.
उनको आशंका था कि ये महिला या जेंट्स है और उनका संबंध क्या है ये भी पूछना चाहिए।
ओके, चल मी हा बाईटच
सर, ब्रीफ करा थोडंसं, काही शंका असेल तर ते
मी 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 पहिले ब्रीफ कर पहिले पहिले मी ब्रीफ करतो. आवाहन आणि बाईट हे एकत्र करूया.
प्रश्नोत्तर.
प्रश्नोत्तर ऑफकोर्स, निवेदनानंतर प्रश्नोत्तर.
पांडे जी की नाराज हो जाते नहीं तो।
आजच्या ह्या प्रेस कॉन्फरन्ससाठी आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपणा सर्वांना माहिती आहे की शुक्रवार, शनिवार आणि रविवार म्हणजे 20, 21 आणि 22 जूनला पालखीचं आगमन पुणे शहरामध्ये झालं होतं. ह्या पालखीच्या निमित्तानं लाखो भाविक ह्याच्यामध्ये सहभागी होते. हे करत असताना ग्रामीण भागातील पण मोठ्या प्रमाणावर महिला ह्याच्यामध्ये सहभागी होत्या आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं आहे की काही चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळ्यासुद्धा ॲक्टिवेट झाल्या. ह्या अनुषंगानं आम्ही गुन्हे शाखेमार्फत कारवाई केली असता जवळपास 20 मंगळसूत्र आणि गंठणं ही काही महिलांकडनं ताब्यात घेण्यात आली आहे आणि त्या अनुषंगानं 3 गुन्हे हे दाखल करण्यात आले. ह्यासोबतच जवळपास एका गँगकडनं 14 मोबाईल हे सुद्धा हस्तगत करण्यात आले आहे आणि मोबाईल चोरीच्या अनुषंगानं सुद्धा वानवडी, हडपसर आणि लोणी काळभोर ह्या पोलीस स्टेशन्समध्ये 3 वेगवेगळे गुन्हे सुद्धा नोंदवण्यात आले. ह्यातले बरेचसे गंठणं आहेत ते अजूनही कोणीही क्लेम केलेले नाही. माझी आपणा सर्वांच्या निमित्तानं नागरिकांना आवाहन आहे, विनंती आहे की जर हे गंठनांपैकी कोणाचं काही चोरीला गेलं असेल ह्या गेल्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला योग्य तो गुन्हा नोंदवून कायदेशीर कारवाई करून जे पीडित आहे त्यांना त्यांचं गंठन किंवा मंगळसूत्र हे परत करता येईल.
Sir, modus?
याच्यामध्ये बरेचसे गर्दीमध्ये रेटारेटीमध्ये कटिंग करणे किंवा ओढणे अशा स्वरूपाचा प्रकार घडलेला आहे. मोस्टली याच्यात कटिंगच करण्यात आलेला आहे.
गँग इंटरलॉक आहे का? गँग इंटरकनेक्शन आहे?
नाही, इंटरकनेक्टेड नाही आहे, दोन्ही वेगवेगळ्या गँग्स आहेत. जसं मी म्हटलं की काही ही जी मोबाईलवाली जी गँग आहे ही झारखंड राज्यातली साहेबगंज ह्या भागातली ती गँग आहे आणि ज्या गंठन करणारे जे आहेत ते लातूर, उदगीर, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा ह्या भागातले ती मंडळी आहेत.
सर, हे जे आरोपी आहेत.
टोटल सर, आरोपी किती अटकेत आहेत याच्यात आणि हा मुद्देमाल किती आहे?
ह्याच्यामध्ये गंठनांचा जो मुद्देमाल आहे आम्ही आमच्या प्रेस नोटमध्ये दिला आहे, जवळपास 20 लाखाचा तो मुद्देमाल आहे आणि याच्यामध्ये 6 आरोपी अटकेत आहेत.
सर, त्याच्यामध्ये आपण नाव नमूद केलेलं आहे, तर असं नावाने असं वाटतं हे महिला आरोपी आहे, त्यांच्या सोबत एक पुरुष आरोपी, तर हे ह्यांचा कनेक्शन कसं आहे?
रेकॉर्डवरील आहे ते गुन्हेगार?
म्हणजे हे एकाच गँगचे आहे?
एकाशी संबंधित आहे, तर पुरुष पण बरेचदा चेन्स घालतात, जी काय म्हणतात गोप, तर त्यांच्या पण त्यांनी केलं असावं, मोस्टली कनेक्टेडच आहे.
सर, रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत का?
आपण
यांचा काही रेकॉर्ड चेक केला या सहा आरोपींचा?
ह्या 6 आरोपींचा रेकॉर्ड चेक केला आहे. त्यामध्ये एक आरोपी आहे गणेश विलास जाधव. त्या आरोपीवर सोलापूर शहरमध्ये फौजदार चावडी पोलीस स्टेशन असेल, सदर बाजार असेल, ह्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहे. त्याचप्रमाणे दुसरी जी महिला आहे बबिता सूरज उपाध्ये, ह्या महिलेवर लातूर जिल्ह्यातील अहमदपूर, देवणी, मुरुड ह्या पोलीस स्टेशन्समध्ये. तिसरी जी आरोपी आहे रीटा कांबळे, हिच्यावर सुद्धा मुरुड आणि उदगीर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. ही सगळी रेकॉर्डवरचीच आरोपी आहेत.
सापडले कसे म्हणजे? म्हणजे वारीत गर्दीत दिसले की
नाही, ते आमच्या गुन्हे शाखेचं जे कौशल्य आहे त्यांनी आपलं कौशल्य वापरून ते आरोपी अटक केलेले आहेत.
सर, अजून काही असा प्रकार त्या 3 दिवसात घडलाय का? म्हणजे
नाही, आमच्याकडे तरी असं काही रिपोर्टिंग नाही. एक आणि आपल्या प्रश्नाला मी उत्तर देईल की आमच्याकडे ट्रॅफिकच्या नियोजनापासून तर बंदोबस्त सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी होते आणि गर्दीमध्ये अशा प्रकार करण्याकरताच क्राईम ब्रांचच्या टीम्स आम्ही लावल्या होत्या आणि त्यांनी ते त्यांचं काम केलेलं आहे.
सर, या व्यतिरिक्त काही
नाही,
या व्यतिरिक्त अजून काही त्या 3 दिवसात घटना अशा घडल्यात का ज्या रेकॉर्डवरती घेतल्यात आपण?
इनपुट्स होते काय, असे काय चोऱ्या आलेले आहेत?
किती चोरीच्या घटना घडल्या या कालावधीमध्ये?
या व्यतिरिक्त झाले का सर?
मी पहिले यांना पोटेंना उत्तर
सर, एकूण या गुन्ह्याव्यतिरिक्त अजून किती गुन्हे त्या 3 दिवसात वेगळे काही गुन्हे रजिस्टर्ड आहेत का आणि एकूण चोरीचे किती गुन्हे दाखल झाले का?
नाही, मी आत्ता जे आहे हे 3 + 3 हे 6 गुन्हे जे आम्ही आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रिकव्हरी करून जे केलेले आहेत ते आहेत. ह्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशन्सला सुद्धा काही गुन्हे हे डेफिनेटली रिपोर्टेड असतील. दुसरा जो तुमचा काय प्रश्न होता?
जेवढे किती गुन्हे दाखल केले चोरीचे? किती रिकव्हर झालेले?
ही सगळी रिकव्हरी करूनच गुन्हे दाखल केले.
गुन्हे दाखल किती झाले?
6 पेक्षा जास्त असतील ते, मी त्याची माहिती काही आत्ता नाही आहे माझ्याकडे.
नाही नाही नाही, तसं नाही. फिर्याद काय काय आलेत का इतर ठिकाणी? असे काही चोरीला आपला माल गेला असं काही फिर्यादी जास्त आहेत का?
माल असा काही गंठन असेल, मोबाईल असेल, अशा चोरीच्या घटना वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला या पालखी दरम्यान कोणी दाखल केलेत का? त्याचा आकडा किती आहे?
त्याचा माझ्याकडे आत्ता आकडा नाही आहे, तो घेऊन मी आपल्याला तेही देतो की ह्या पालखीच्या संदर्भाने काही गुन्हे नोंद आहेत का. आपल्या सगळ्यांना बोलवण्यामागचा उद्देशच हा आहे की ही जी रिकव्हरी आहे त्याची त्या अनुषंगाने गुन्हे हे कमी दाखल आहेत. ज्यांना चोरीला गेलेला आहेत तर त्यांनी पोलिसांपर्यंत यावं, आपापला गुन्हा नोंदवून घ्यावा आणि त्यांचं गंठन जे आहे ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांना परत देण्यात येईल.
मोबाईल आणि याच्या व्यतिरिक्त मोटरसायकल वगैरे असे काही गुन्हे नोंद झालेत का चोरीचे या काळात?
मी तुम्हाला तेच सांगतो की त्याची माझ्याकडे आत्ता माहिती ही नाही आहे. मी आपल्याला संध्याकाळपर्यंत काही झाले असतील तर ती देतो ना. ओके, चालेल, thank you. हा, याच्यात अजून एक मला अजून एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे की विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये त्याचा उल्लेख केला आहे. ओ मामा, एक मिनिट मामा. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेव्हा पालखी एंटर झाली आळंदीतून तेव्हा सुद्धा काही लोकांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यामध्ये 18 लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे आणि संबंधित DCPंनी त्यांना जे आहे ते MCR मध्ये पाठवलेलं आहे. Thank you.